अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
श्री शाहू शिक्षण प्रसारक सेवा मंडळ संचलित सावित्रीबाई फुले महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालयात पेठ वडगाव याच्या वतीने सावित्रीबाई फुले जयंती विविध उपक्रमांनी उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात तज्ज्ञ मार्गदर्शक डॉक्टर प्रभाकर रामराव निसर्गंध यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गौरी बाबर हिने केले. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत प्राचार्यांनी गुलाबाचे रोप देऊन केले, तर पाहुण्यांचा परिचय साक्षी पवार हिने करून दिला. मार्गदर्शनपर भाषणामध्ये डॉक्टर प्रभाकर निसर्गंध रिटेक मार्गदर्शनपर भाषणात डॉक्टर प्रभाकर निसर्गंध यांनी सावित्रीबाई फुले यांचे बहुमोल दिशादर्शक व क्रांतिकारक विचार मांडले. 1848 साली ज्योतिराव फुले यांच्या सहकार्याने भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी सुरू केलेली पहिली शाळा, मुक्ता साळवीचा महार मांगांची कैफियत हा शोध निबंध, ताराबाई शिंदे यांचा स्त्री पुरुष तुलना ग्रंथ, फातिमा शेख या पहिल्या मुस्लिम शिक्षिका, बालहत्या प्रतिबंधगृह, पुनर्विवाहाचा पुरस्कार तसेच बालविवाह व जराट विवाहाला दिलेला विरोध या सर्व कार्यांचा त्यांनी सविस्तर आढावा घेतला. सावित्रीबाई फुले यांच्या लिखाणामध्ये मानवतावादी स्त्रीवाद असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. प्राध्यापक विमल कोळी यांनी आपल्या मनोगतामध्ये सावित्रीबाई फुले यांचे कार्य आणि आजच्या स्त्रियांची कामगिरी यांचा संबंध स्पष्ट केला. अध्यक्षीय भाषणामध्ये प्राचार्य अस्मिता पाटील यांनी सावित्रीबाई फुले यांच्याकडून लढाऊ वृत्ती व कणखरपणा आत्मसात करण्याची गरज व्यक्त केली. कार्यक्रमामध्ये ऋतुजा पाटील व ईश्वरी मराठे यांनी वादविवाद सादर केला. पूजा पाटील, आरती सलगर, मेघा पाटील, संजीवनी जाधव, ऐश्वर्या चौगुले व सारिका कांबळे यांनी आपल्या मनोगतातून सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रविता लाड व किशोरी काटकर यांनी केले, तर आभार ग्रंथपाल मैथिली माने यांनी मानले.
स्त्री आणि पुरुष, मेल फिमेल या कन्सेप्टच्या ऐवजी आपण जेंडरकडे जाऊ लागलो. म्हणजे बायोलॉजिकल डिफरन्स हा आहे तसा राहणार आहे हे गृहीत धरून सोशॉलॉजिकली डिफरन्स आपण शोधला पाहिजे. आणि म्हणून आपण या जेंडरला गृहीत धरून म्हणजे 1970च्या काळाच्या कन्सेप्टमध्ये, मॉडर्न पिरियडमध्ये आपण पुरुषाला बोलवलं, पुरुष न समजता जेंडर बायस झाला नाही, त्याच्याबद्दल आपले आभार. बोलणार काय, सगळं बोललेलं आहे. एवढ्या हुशार विद्यार्थिनी आहेत, ओळखीचे चेहरे आहेत बरेच, नाव घेत बसत नाही कारण पुन्हा तो बायस होईल इकडे, यांचं घेतलं त्यांचं. ज्ञानासाठी आता कोणा वक्त्याची गरज नाही आहे. एक क्लिक AIवर टाका, एव्हरीथिंग will be available. आता माझी तुम्हाला गरज नाही आहे. पूर्वी पुस्तकं होते, आज मोबाईल आहे, इंटरनेट आहे. माझी गरज कशासाठी आहे?
तर माझी गरज दोन तीन गोष्टीसाठी आहे. एक, तुमच्यापेक्षा जरा दोन पावसाळे जास्त जगलेलो आहे आणि दोन पावसाळे जास्त जगल्यामुळे त्या तुमच्या आणि माझ्या मधल्या काळामध्ये काय खाच कळग्यातून मी गेलेलो आहे, कोणते डोंगर दऱ्या काय होत्या नेमक्या, तर ह्या.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.